वृद्ध आईच्या डोक्यात काठी घालून मुलाने खून केल्याची घटना लातुरातील वाल्मिक नगरात मंगळवारी घडली. याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी आरोपी मुलाला अटक केली आहे. लातुरातील वाल्मिक नगरात राहणाऱ्या सुभाषचंद्र कंदले वय पंच्याऐंशी हे पत्नी आणि मुलासोबत वास्तव्याला आहेत. मंगळवारी आई प्रभावती वय एकोणऐंशी या जेवण घेऊन मुलगा पूनमचंद कंदले वय चाळीस याच्या खोलीत गेल्या. दरम्यान मुलाने वृद्ध आईच्या डोक्यात काठी घातल्याने ती गंभीर जखमी अवस्थेत जागेवरच कोसळली. बाहेर वडील अंथरुणावर पडून होते. बराच वेळ झाले, पत्नी खोलीतून बाहेर का आली नाही असा प्रश्न त्याला पडला. त्यांनी आपल्या दुसऱ्या मुलाला याची माहिती दिली. मुलगाही घरी दाखल झाला, मात्र आरोपी मुलाने खोलीला आतून कडी लावली होती. याबाबतची माहिती एमआयडीसी ठाण्याच्या पोलिसांना देण्यात आली. घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांनी खोलीचे दार उघडले. मृतावस्थेत पडलेल्या प्रभावती कंदले यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी लातूर शासकीय रुग्णालयात दाखल केला. घटनास्थळी डीवायएसपी भागवत फुंदे, पोलीस निरीक्षक एस डी नरवाडे यांनी भेट दिली. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक देवकते करत आहेत. याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात जयकुमार कंदले यांनी दिलेल्या तक्रारीवरून मंगळवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी पूनमचंद कंदले यांना अटक केली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.